नमस्कार. आता घरात कोणतंच काम झालेलं नसतं, त्यामुळे सर्वजण तसेच बसून असतात. आता सर्वजण प्रियाकडे बघतात आणि प्रियाला सांगतात सगळी कामं करायला. आता प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, विमलला सांगा मी एकही काम करणार नाही. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात, तन्वी असं काय करतेस? अगं तू या घरची सून आहेस, सून या नात्याने घरची जबाबदारी तुला घेतलीच पाहिजे, तुला घरची कामं करावीच लागतील. अगं ती सायली नाही का करत सगळी घरची कामं? आज ती नाही आहे, बाहेर गेली आहे, पण किती प्रॉब्लेम झाला आहे, सगळी कामं तशीच रखडली आहे, तुला नको का करायला? जा कर पटकन, सगळी कामं पटापट कर. आता प्रियाला राग येतो. प्रिया उठून पूर्णाआजीवर धावून जाते आणि म्हणते, अहो नोकर ठेवलेत ना तुम्ही, कशाला ते नोकर ठेवले आहेत? आहे ना विमल नोकर, तिला सांगा ना, उगाच फुकटचा पगार द्यायचा तिला. अहो आपण कामं करायची आणि मग तिला कसला पगार द्यायचा, नाहीतर तिला कामावरून काढून टाका, मी काही कामं वगैरे करणार नाही. आता पूर्णाआजीवर धावून जाणं आणि आवाज चढवून बोलणं हे मात्र अश्विनला आवडत नाही. अश्विन जाऊन प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली पूर्णाआजीवर आवाज चढवून बोलण्याची? अगं लाज नाही वाटत तुला? आणि विमलला नोकर काय म्हणतेस? विमल या घरचीच आहे, विमल तुला मदत करेल, तू सुद्धा तिला जरा मदत कर. सायली कशी करते? आज सायली नाही पण सगळी कामं अडली आहेत, हे तुला कळत नाही का? हे सगळं सायली करायची, आज तुला करता येत नाही का? आता अश्विन हा प्रियावर खूपच ओरडत असतो. पूर्णा आजी, कल्पना, प्रताप सर्वच जण प्रियाला नको नको ते बोलत असतात. प्रियाची चांगलीच खरडपट्टी काढत असतात. ते बघून अर्जुनला बरं वाटत असतं. अर्जुन म्हणतो, वा आज माझी बायको नाही आहे पण सगळ्यांना माझ्या बायकोची किंमत कळते आणि प्रियाचा खरेपणा सगळ्यांच्या समोर येतोय. प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आता आलेला आहे. प्रिया घर सुभेदारांचं घर सांभाळूच शकत नाही हे आता सगळ्यांना समजून चुकलेलं आहे. आता कल्पना म्हणते, तन्वी अगं तू या घरची सून आहेस, मग सुनेने घरची जबाबदारी नको का घ्यायला? कुणाला काय हवं हवं नको ते बघायला पाहिजे तू. अगं बघ ना, आज तुझ्या स्वतः नवऱ्याची तुझ्या स्मूदी तयार नाही आहे, तुला त्याची पण स्मूदी तयार करून ठेवता आली नाही का गं? पूर्णा आजीच्या पूजेची तयारी करता आली नाही का तुला? सगळ्यांसाठी नाश्ता बनवता आला नाही का तुला? तू आज कोणतं काम केलेस सांग? एकही काम केलं नाही. अश्विन म्हणतो, मम्मा काय बोलतेस तू हे? अगं तिला कामाची सवय नाही आहे म्हणून तिने केला नसेल, हो ना तन्वी? तेव्हा तन्वी म्हणते, हो अश्विन बरोबर बोलतोयस. अश्विन म्हणतो, काय बरोबर बोलतोयस, पण तू विमलताईंना निदान सांगायचंच बनवायला, अगं तू निदान लक्ष तरी ठेवायचंस. कामाची सवय नाही आहे पण आता तुला सवय करून घ्यावी लागेल, कारण तुझं आता लग्न झालं आहे, कळलं ना तन्वी? तू सुनेची जबाबदारी पार पाडलीच पाहिजेस, सुनेची कर्तव्य तुला निभावता आलीच पाहिजेत, नाहीतर फायदा काय? आता पूर्णाजी म्हणतात, बरं झालं अश्विन तूच बोललास तुझ्या बायकोला, नाहीतर तुझ्या बायकोला बोललं की लगेच राग येतो. तेव्हा अश्विन म्हणतो, पूर्णाजी जिथे चूक आहे तिथे मी बोलणारच, आज ती चुकली आहे, तिची चूक झाली आहे, आत्ताच्या आत्ता तू पूर्ण आजीची माफी माग. प्रिया लगेच हात जोडून पूर्ण आजीची माफी मागते आणि तिथून निघून जाते. कल्पना म्हणते, चल विमल, मी तुला मदत करते, नाहीतर आपल्याला सगळ्यांना उपाशीच राहावं लागेल. आणि कल्पना आणि विमल मिळून नाश्ता करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.